फायनली ह्या घराला गुड बाय बोलायची वेळ आली आहे. खूप छान क्षण होते ह्या घरातले, खूप छान आठवणी होत्या सगळ्या आणि आता खरंच मेमरीज राहिल्या फक्त आठवणी.
तुमच्या सगळ्यांचे प्रश्न होते की आम्ही हे घर का सोडतोय, कशासाठी सोडतोय, तर त्याचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. सो video शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळीच इथे मूवर्स आणि पॅकर्सवाले आले होते. आधी ते सगळं सामान बघून घेणार होते, पॅक करून घेणार होते, मग नंतर ते गाडी बोलवणार होते. तर इथे त्यांचं तेच सामान पॅक करणं चालू आहे आणि इथे आमच्या साहेबांचं वेगळंच काहीतरी चालू आहे.
काय शोधतोय?
त्यांचं ऑफिस होतं, ऑफिसवरून ते अ, घरी आलेले.
माझ्या मेडिसिन आहे ना इथे ठेवलेलं मेडिसिन.
त्यांनी सुट्टी वगैरे नव्हती घेतली कारण की लास्ट डे होता त्यांचं, सेंट ऑफचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे मग त्यांना सुट्टी नाही घेता आलं, पण ते मध्ये वेळ घेऊन घरी आले होते, कारण की एवढं सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं मला काही जमलं नसतं.
किती वाजले?
त्याच्यामुळे त्यांना म्हटलं होतं की तुम्हाला यावंच लागेल. सो त्याप्रमाणे ते आले होते. आणि बघू शकता इथे एवढा नाही नाही करत आम्ही सामान गोळा करून घेतला होता. अ, खरंच जेव्हा हे अ, सामान पॅक करायला आले ना, तेव्हा आम्हाला कळालं की एवढा सामान आम्ही गोळा करून घेतलेला आहे बॉस म्हणून. नाही तर आधी आम्हाला असंच वाटत होतं की आपल्याकडे काही एवढा सामान नाही, फक्त मोठ्या मोठ्या जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्याच फक्त, बस, बाकी तर काही नाही. पण जेव्हा हळूहळू ह्या लोकांनी एक एक सामान बाहेर काढला, पॅकिंगला घेतली, जेव्हा ते भरपूर सारे बॉक्स आणि भरपूर साऱ्या ज्या गोण्या भरल्या आहेत भांड्यांच्या, बाकी साऱ्या वस्तूंच्या, आणि तेव्हा कळालं की बाबा आता खूपच जास्त सामान झालं आहे आपल्याकडे, आता कुठलाच सामान एक्स्ट्रा घ्यायचा नाही, त्याच्यावरती थोडंसं कंट्रोल आम्हाला करावं लागेल.
चिमणीचं काम झालं का? हा, त्याला ह्या पट्ट्या बांधायला
सो हळूहळू हे जे तुम्हाला हा जो पसारा म्हणा किंवा हे सगळे बॉक्स आणि गोणी दिसतात ना, याच्यात अजून भर पडणार आहे. बघू शकता आम्ही राहणारे फक्त आम्ही राहणारे फक्त दोनच लोक आहे आणि आमचा नाही नाही करत एवढा सगळा सामान कधी गोळा झाला आम्हाला पण नाही माहिती. आणि इथे आम्हाला भीती फक्त होती की गाड्यांची, ते गाडी कसं पॅक करतील आणि इथून एवढ्या लांब गाड्या कशा घेऊन जातील. सो त्यांनी खूप सुंदर अ, गाडींचं पण पॅकिंग केलं होतं.
व्यवस्थित पॅकिंग आहे ना.
शिवाय सामानाचं पण खूप चांग छान प्रकारे त्यांनी पॅकिंग केलं होतं. एकही सामान आमचं तुटला नाही, फुटला नाही, काहीच नाही, एकदम व्यवस्थित. हां, थोड्याफार असतात गोष्टी झालेल्या, पण त्या निग्लेजिबल होत्या की एवढं लक्ष देण्यासारख्या नव्हत्या.
हा, ते बंदच करावं लागेल. राकेश, हे उचलून घे.
बट त्यांनी पॅकिंग खूप छान केलेली आणि खूप छान प्रकारे आमच्या वस्तू ह्या व्यवस्थित आम्हाला भेटल्या.
हे उचलून घे, त्यांना पायाला लागेल. साईडला उभं.
हा video खूप उशिरा येतो आहे मला माहिती आहे, बट मला माहिती आहे तुम्ही पण समजून घ्याल मला. माझी थोडी तब्येत बरी नसल्यामुळे मला video एडिट करायला जमलं नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आहे वेळ तर आपण करून घेऊया. सो सामान सगळा पॅक झाल्यानंतर गाडी बोलवली होती आणि आमच्या आधी आमचा सामान नवीन ठिकाणी जाणार होता. सो ह्या सगळ्या पूर्ण सामान गेल्यानंतर घर पूर्ण खाली झालं होतं आणि ह्या घरात आम्ही दोघी असंच फिरत होतो, बघत होतो, ते सगळ्या गोष्टी आम्ही आठवत होतो. जसं या घराने आम्हाला आठवणी दिल्या आहेत तशीच ही एक आठवण मी ह्या घराला देऊन जाते. ते म्हणजे हे माझ्या हाताने मी ही डिझाईन काढलेली, स्विच बोर्डला पण मी स्वतःच काढली होती. मला आवडत असो वेळ भेटला तसं मी हे काढत होते आणि खूप सुंदर दिसत होतं, टी व्हीच्या कॉर्नर साईडला होतं.
सो ही एक आठवण मी माझ्याकडून ह्या घराला देऊन जाते. घर तसं खरंच खूप छान होतं. एवढं एवढं मोठं घर आम्हाला फक्त सात हजार रेंटने मिळालं होतं, जे की आम्ही खरंच विचार नव्हता केला की एवढं स्वस्तात इथे एवढं स्वस्त रेंटमध्ये आम्हाला हे घर भेटून जाईल. रेंटचं पण नाही, पण इथली वास्तू इतकी शुभ होती आणि इतकी छान होती की इथूनच राकेशला एका छान ठिकाणी एका छान कंपनीचा, मोठ्या कंपनीची छान अपॉर्च्युनिटी मिळाली आणि त्याचमुळे आम्ही इथून शिफ्ट होत आहोत दुसरीकडे. आता आम्ही कुठे शिफ्ट होत आहोत हे पुढच्या व्लॉगमध्ये कळेल, बट पुढचा व्लॉग हा खूप उशिराने येणार आहे, त्याच्यामुळे मी तुमची काही उत्सुकता ताणून नाही ठेवत, मी इथेच सांगते. आता राकेशला जॉब बरोडामध्ये मिळाला आहे. सो आम्ही बडोद्याला जात आहोत वलसाडवरून. हे वलसाडमधले आमचे काही अडीच तीन वर्षा वर्षाची ही जर्नी होती आणि ती खरंच खूप सुंदर होती. सो इथून आता पुढची जर्नी आमची बडोद्याला सुरू होणार आहे. सो राकेशचं म्हणणं होतं आता सगळं सामान गेलं आहे, घरी काहीच नव्हतं स्वयंपाक करून खाण्यासारखे, त्याच्यामुळे म्हटलं चला आज संध्याकाळचं प्लॅनिंग आमचा बाहेरच होता जेवायचा. सो वलसाडला हा तिथल बीच आहे. सो खूप छान आणि खूप मोठा बीच आहे. तर राकेशचं म्हणणं होतं तर पुन्हा आपण इथे कधी येणार कधी नाही येणार आपल्याला पण नाही माहिती. सो आपण आलोच आहे तर जाऊन येऊ, मस्त छान लास्ट टाईम हा बीच आपण अनुभव घेऊ, छान इथले क्षण अजून आपण गोळा करू असं म्हण.
सो कैसा लगा वलसाड का ट्रिप फॉर थ्री इयर्स?
अच्छा था,
अच्छा था
अच्छा था, बहुत अच्छा था, यादगार था.
बहुत.
जे कोणी पाहुणे आमच्याकडे येत होते त्यांना सगळ्यांना आम्ही इथेच घेऊन येत होतो. आणि एक दमनचा बीच आम्हाला जवळ होता, दमण आम्हाला जवळ होतं. सो दमणलाही आधी आम्ही जाऊन आलो होतो, तिथेही आम्ही व्हिजिट करून आलो होतो, बट तो काही व्लॉग मी घेतला नाही. बट हां, तिथल मोस्टली आम्ही काही काम नसेल, सुट्टी असेल शनिवार रविवार वगैरे, तर चला काढली गाडी आणि आम्ही तिथलला यायचो. काहीच नाही, फक्त यायचो, बसायचो, शांतपणे वेळ घालवायचो आणि पुन्हा घरी जायचो. तर खूप सुंदर होतं हे वलसाड पण आणि इथले सगळे क्षण पण.
Today is the last day of uh, Valsad and Atul. From the tomorrow, it's a new beginning.
Confidence असायला पाहिजे बोलताना. नाही येत
Hello guys, आणि यांच्याच म्हशीच. It's really beautiful. तीन वर्ष इथे झाले, इमोशन्स आहेत आमच्यावाले,
आलो तेव्हा आलो तेव्हा खरंच वाटत नव्हतं ना की एवढे वर्ष आम्ही ह्या घरात राहू.
मिस करणार
घर जरी भाड्याचं होतं घर जरी भाड्याचं होतं तरी आम्ही स्वतःच्या घरासारखं राहत होतो आणि असं वाटत होतं की हे घर आमचंच आहे आणि आम्ही त्याच हिशोबाने पण राहत होतो आणि ठेवत पण होतो, केअर करत होतो.
मग तरी स्वतःसारखं होतं इथे. केअर पण करत होतो, एक जीव होतो. चला गाईज, भेटूया.
खूप साऱ्या मेमरीज इथे चांगल्या पण आहेत, वाईट पण आहे आणि एक तर खूप आनंदाचा क्षण इथून आम्हाला भेटलाय, जो लाईफ टाईम असणार आहे आमच्यासोबत, तो पुढे तुम्हाला कळेलच.
हां, आलेलं. Thank you,
Bye bye.
bye.